हॅलो फ्रेंड्स, आता आपण बघूया lagnanantar hoilach prem याचा पंधरा फेब्रुवारीचा एपिसोड रिव्ह्यू. धनंजय विक्रमची माफी मागतो की मला खरंच माफ कर, यात माझी काहीच चूक नाही. तेव्हा विक्रम बोलतो की अरे यात तुझी कशी चूक असणार आहे, तू असं काय करतोय, का माफी मागतोयस? तेवढ्यात वसू मंजूला काहीतरी खुणवते आणि मंजू मोबाईल काढते आणि परत तो नंदिनीचा व्हिडिओ लावते. इकडे तोच व्हिडिओ दीपक ऐकत असतो. तेवढ्यात सँडी बोलतो, पण ही कशी काय तयार झाली असं बोलायला? तेव्हा दीपक दीपक बोलतो, अरे हा खरा व्हिडिओ नाही आहे, हा फेक व्हिडिओ आहे. तेव्हा सँडी बोलतो, म्हणजे ही नंदिनी नाही आहे? तेव्हा दीपक बोलतो, नाही मित्रा, टेक्नॉलॉजी. ही नंदिनी नाही आहे, पण नंदिनी वाटते ना. मी हा खोटा व्हिडिओ माझ्या एका मित्राकडून बनवून घेतला. आजच्या जगात काहीही करता येतं, कुणाच्याही फेसवर कुणाचाही चेहरा लावता येतो, अगदी आवाजसुद्धा. मग बघणाऱ्याला तो व्हिडिओ खोटा असला तरी खरा वाटतो. मी पण तेच केले. नंदिनीचा हा खोटा व्हिडिओ बनवून घेतला आहे, तिचा आवाजही त्यात फिट होतो आणि मंडपातही लोकांना हा खराच वाटेल आणि तिचं लग्न मोडेल. तेवढ्यात इकडे मंजूचा नवरा येतो आणि मंजूकडनं मोबाईल हिसकावून घेतो. मंजू ठेवतो मोबाईल. अगं अक्कल काय गहाण ठेवून आली आहेस का? तेव्हा मंजू बोलते, पार्थ म्हणाला ना तो व्हिडिओ खोटा आहे. तेव्हा मंजू बोलते, अहो तो खरा आहे, अगदी खरा. व्हिडिओ खरा आहे पण मुलगी खोटी. अख्ख्या कुटुंबाची मान खाली घातली या मुलीने. एवढा मोठा विश्वासघात करायचा होता तर आधीच जायचं ना निघून. एवढी आमच्याकडून पार्थची उष्टी हळद लावून घेतली, हातावर पार्थचं नाव लिहिलं आणि गेली पळून. ही तर पळून गेली, आता लोक आमच्यावर हसतील ना, आणि आमच्यापेक्षा जास्त पार्थवर हसतील. तेव्हा वसू बोलते, मंजू अगदी बरोबर बोलते, पार्थच्या आयुष्याचा प्रश्न आहे, थोडा विचार नको करायला विक्रम. इकडे नंदिनीला जाग येते आणि बोलते नंदिनी की मी इथे काय करते आणि कोण आहात तुम्ही? दीपक त्याची दाढी मिशी काढतो. तेव्हा नंदिनी त्याला ओळखते, तू इथे काय करतोयस आणि कुठे घेऊन चाललायस मला? गाडी थांबव. तेव्हा दीपक बोलतो, गाडी थांबणार नाही नंदिनी, अगं आज आपलं लग्न आहे. मागच्या आठवड्यापासून मी तुझ्यावर पाळत ठेवत होतो आणि आज योग्य संधी सापडून मी तुला लग्नाच्या मुहूर्तातून पळून आणलंय. मी तुझ्याशी लग्न करणार नाही माहिती आहे ना तुला? बऱ्या बोलानं गाडी थांबव, गाडी थांबव प्लीज. दीपक प्लीज गाडी थांबव, मी रिक्वेस्ट करते तुला, माझ्या माझ्या माझं लग्न आहे आज पार्थशी. तेव्हा दीपक बोलतो, पण पार्थ करेल का तुझ्याशी लग्न? काय ना नंदिनी, मी तुझ्या लाडक्या पार्थला आणि तुझ्या बाबांना एक व्हिडिओ पाठवला आहे तुझ्या मोबाईलवरून. तो व्हिडिओ बघून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकेल. तेव्हा नंदिनी बोलते, काय पाठवलेस तू असं, काय पाठवलेस माझ्या फोनवरून? तेव्हा दीपक नंदिनीला तो व्हिडिओ प्ले करून दाखवतो. नंदिनी बोलते, नाही नाही, हे मी बोललीच नाही आहे, हे मी नाही आहे. तेव्हा दीपक बोलतो, करेक्ट आहे नंदिनी, हा फेक व्हिडिओ आहे, हे फक्त मला माहिती आहे, तुला माहिती आहे, त्यांना तर माहिती नाही आहे ना. इकडे वसू गुरुजींना विचारते, गुरुजी आपल्याकडे वेळ आहे ना? तेव्हा गुरुजी बोलतात, मुळीच नाही, एक मुहूर्त टळून गेला आहे, दुसरा मुहूर्त टळून जाण्याच्या आधी काहीतरी करा. तेव्हा शारदा बोलते, अहो इथे माझी मुलगी सापडत नाही आहे आणि तुम्ही मुहूर्ताचं काय घेऊन बसता? तेव्हा मंजू बोलते, वहिनी हा राग गुरुजींना दाखवण्यापेक्षा नंदिनीला दाखवला असता ना तर आज ही वेळ आली नसती. तेव्हा पार्थ ओरडतो, बाद झालं, नंदिनीविषयी बोलण्याआधी त्यांना शोधायचं बघा.
इकडे दीपक बोलतो, खरं सांगू नंदिनी, त्या सगळ्यांचा या व्हिडिओवर विश्वास बसेल. विश्वास बसेल काय, त्यांनी आतापर्यंत विश्वास ठेवलाही असेल. तेव्हा नंदिनी बोलते, नाही, कोणीही यावर विश्वास ठेवणार नाही, कोणीही विश्वास ठेवणार नाही. पार्थ नाही, पार्थचे घरचे नाही, इवन माझ्या घरचे पण नाही, कारण की सगळ्यांना माहिती मी अशी मुलगी नाही आणि मी असा व्हिडिओ बनवणारच नाही. तेव्हा दीपक बोलतो, नंदिनी लक्षात येते का मी तुला लग्नातून पळवून आणलंय, त्यामुळे सगळ्यांचा या व्हिडिओवर विश्वास बसेलच. पण हो, लोक तर सॉलिड भडकले असतील, पण तू टेन्शन घेऊ नको हो नंदिनी. काय पार्थनी नाही केलं ना, मी करेन की तुझ्याशी लग्न. तेव्हा नंदिनी त्याच्या कानाखाली जोरात वाजवते. तेव्हा नंदिनी बोलते, लग्न आणि तुझ्याबरोबर मी लग्न करीन तर फक्त पार्थशीच, समजलं? तेव्हा नंदिनी परत गाडी थांबवा गाडी थांबवा म्हणून ओरडायला लागते. तेव्हा दीपक परत औषध नंदिनीच्या नाकाला लावून तिला बेशुद्ध करतो आणि नंदिनीला बांधून ठेवतो. इकडे पार्थ म्हणतो, आई बाबा मी पोलिसांची मदत घेतो, मामा चला माझ्याबरोबर. तेवढ्यात एक माणूस बोलतो, ए ओ थांबा काय थांबा, चला काय चला थांबा. हो दौलतराव यांनी तर आपल्या लाजा विकून खाल्ल्या, पण तुम्ही तर आपल्या गावातले आहात ना, आपल्या गावात असं चालतं का? तेवढ्यात दुसरा माणूस बोलतो, दौलतराव आज जर तुम्ही इथून गेला तर आपल्या भावकीतली तुमच्या दारात कोणतीच वरात येणार नाही. तेव्हा दौलत बोलतो, मी नाही येणार आणि पार्थ तुलाही बाहेर कुठे जायची आवश्यकता नाही आहे. कुणी इथून बाहेर जाणार नाही आणि ही बातमीसुद्धा इथून बाहेर जाणार नाही. तुम्ही शहरातली माणसं आज आहात उद्या निघून जाणार. अहो आम्हाला या गावात आयुष्य काढायचं आहे. पुढच्या महिन्यात माझ्या मीनूचं लग्न आहे. मला या गावात इज्जत आहे, मान आहे. तेव्हा पार्थ ओरडतो, मामा काय बोलताय तुम्ही? अहो नंदिनी. तेवढ्यात नंदिनीची आजी बोलते, ही मुलगी मेली आम्हाला, तिचं नावसुद्धा घेऊ नका. दौलत बरोबर बोलतोय, या मंडपातून ही गोष्ट बाहेर जाता कामा नये. तेव्हा वसू बोलते, लोकांना जे कळायचं ते कळणारच ना आजी. विक्रम आता तूच सांग बाबा आपण काय करायचं, आणि हे लक्षात ठेव आपण गावात, शहरात नाही गावात आहोत हं. तेव्हा धनंजय बोलतो, अहो कसले नियम घेऊन बसलायत तुम्ही, इथे आमची मुलगी सापडत नाहीये. तेव्हा काव्या मनात बोलते, जीवा कुठे आहेस रे तू, मी खूप रिग्रेट करते स्वतःला, मी का परत दिला नाही तुझा फोन, इथे सर्वांना तुझी गरज आहे. मनूची आई जीवाचे आभार मानत असते की दादा तुमच्यामुळे माझी वनू वाच मनू वाचली. तेव्हा जीवा बोलतो, अहो उपकाराची भाषा नका करू, बरं ठीक आहे मला जा निघायचं आहे. तेव्हा जीवा जीवा जायला निघतो. तेव्हा पार्थ इकडे बोलतो, मामा मी तुम्हाला शेवटचं विचारतोय, तुम्ही माझ्यासोबत पोलीस स्टेशनला येणार आहात की नाही? तेव्हा पार्थ बोलतो, पण मी चाललोय. पार्थ जायला निघतो तेव्हा सगळे गावातले लोक अडवतात. तेवढ्यात विक्रम पार्थला म्हणतो, पार्थ तू कुठे जायचं नाहीस बाळा, अरे नंदिनीचा प्रस्ताव आम्ही तुझ्याकडे घेऊन आलो आणि तू निमित्तपणे स्वीकारलास, पण आता इथे जे काही घडते त्यातने आम्ही बिथरलोच, पण तुझ्या मनाची काय अवस्था आहे, त्याची किती घालमेल होत असेल, आणि असं काही घडेल असं बिलकुल आम्ही विचार नव्हता केला रे. तुझ्या लग्नाची किती स्वप्न पाहिली होती आम्ही, पण सगळी एक एक करत धुळीला मिळतायत. धनंजय माझा अगदी जीवाभावाचा मित्र म्हणून म्हणून ही सोय सोयरीक जुळली. तेव्हा विक्रम बोलतो, नंदिनीवर खूप विश्वास होता पण. तेव्हा तेव्हा पार्थ बोलतो, विश्वास होता म्हणजे? बाबा नंदिनीवर विश्वास ठेवा, या व्हिडिओबद्दल मला नाही माहिती काही, पण नंदिनी असं करणार नाहीत. तेव्हा विक्रम बोलतो, हो रे पार्थ, पण आता पुढे काय, तुझ्या लग्नाचं काय? तेव्हा पार्थ बोलतो, लग्न होणार आणि तेही नंदिनीशीच, बघतो मला कोण अडवतं ते. तेव्हा पार्थ बोलतो, हिंमत असेल तर अडवा. आणि पार्थ जायला लागतो, पण सगळी लोकं त्याला अडवत असतात आणि आणि मंडपाच्या दारात जाऊन उभं राहतात. तेव्हा लोक बोलतात, हे पळून जायचं नाही इथून. तेव्हा पार्थ बोलतो, पळून चाललेलो नाही आहे, पण माझ्या होणाऱ्या बायकोला शोधायला चाललोय, सरका. तेव्हा त्यातला एक माणूस बोलतो, ए गावाच्या बाहेर जायचं नाही हं, यो आमच्या गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे, समजलं का? तेव्हा पार्थ बोलतो, हा माझ्या आयुष्याचा प्रश्न आहे, सरका बाजूला. तेवढ्यात एक माणूस बोलतो, तुझ्या लग्नाचं आम्ही काय ते बघू, मुलगी तर गेली पळून, शेण खाल्लं तिने. पार्थ बोलतो, काय बोलला तू? आणि त्या माणसावर सुटतो. एक माणूस बोलतो, या गावातनं जायचं नाही, गावच्या इज्जतीचा प्रश्न आहे. तेव्हा पार्थ बोलतो, हे बघा, माझं लग्न आणि तुमच्या गावच्या इज्जतीचा काय संबंध? तेव्हा दौलत पार्थला अडवतो, हे म्हणतायत ते खरं आहे, यात तू पडू नकोस. तेव्हा पार्थ ओरडतो, मामा काय बोलतायत तुम्ही, अहो तुमची भाची सापडत नाहीये. ते काय मी ऐकणार नाही, मी मी पोलीस स्टेशनला चाललोय, कोण अडवतं ते बघतोच. तेव्हा तिथे झटापटी होते. तेवढ्यात गावातला एक माणूस जोरात येतो आणि बर्फाचा गोळा हा जोरात मारून फेकतो आणि तो मानिनीला लागतो. मानिनीचं डोकं फुटतं. मानिनी खाली पडते. तेवढ्यात पार्थ तिला पकडतो. तेवढ्यात मानिनीच्या डोक्यावरचा बर्फाचा तुकडा पार्थ काढतो आणि तेवढ्यात एक आवाज येतो, थांबा. इकडे परत नंदिनीला जाग येते आणि नंदिनी परत बोलते की मी रिक्वेस्ट करते, प्लीज गाडी थांबव. नंदिनी सँडीला म्हणते, थांबवा ना दादा, गाडी थांबवा ना, मी रिक्वेस्ट करते प्लीज, माझं लग्न आहे ना आज, माझ्या घरी सगळे माझी काळजी करत असतील, आईबाबांची काय अवस्था झाली असेल मी तुला सांगूही शकत नाही, प्लीज माझे हात सोड, मला जाऊ दे, प्लीज सोड ना मला. नंदिनी परत ओरडायला लागते, वाचवा वाचवा. तेव्हा दीपक तिला बोलतो की नंदिनी ऐक, ओरडू नको. नंदिनी परत दीपकला ढकलून लावते. दीपक एका रुमालाने नंदिनीचं तोंड बांधतो. तिकडे थांबा म्हणून यशवंतराव भोसले येतात. तेव्हा दौलत बोलतो, नमस्कार, हे माझे व्याही यशवंतराव भोसले, माजी समाज कल्याण मंत्री, आणि हे त्यांचे चिरंजीव संग्रामराव भोसले, यांचं आमच्या मिनलशी लग्न ठरलंय. तेव्हा यशवंतराव बोलतात, अहो त्या लग्नाचं राहू द्या, या लग्नाचं काय चाललंय? तेव्हा यशवंतराव मानिनीकडे बघतो आणि बोलतो, मारामारीपर्यंत गेलं सगळं. यशवंतराव लोकांना विचारतात, काय पाहुणे मंडळी आहो ती, यांच्याशी असं वागतात, दगड मारतात. तेव्हा यशवंतराव बोलतात, दौलत काय चाललंय हे? तेव्हा दौलत बोलतो, भोसले साहेब माझ्या भाचीचं लग्न आहे यांच्याबरोबर, हे पार्थ देशमुख आत्ताच माझ्या भाचीच्या नंदिनीच्या मोबाईलवरून, त्यात तिने सांगितलं की तिला हे लग्न करायचं नाही, पळून गेली आणि त्याची कंप्लेंट करण्यासाठी हे चालले होते पोलीस स्टेशनला आणि गाववाल्यांनी यांना अडवलं आणि त्यात कोणीतरी ग्लास फेकून मारला व यांना. तेव्हा यशवंतराव बोलतात, ताईंना आत न्या, हळद चेपा. तेव्हा यशवंतराव बोलतो, दौलत आत चला, बोलूया आपण. यशवंत पूर्ण गाववाल्यांकडे बघतो आणि तिथेच एपिसोड संपतो.